तिकडे साईबाबांच्या शिर्डीमध्ये पुढील एका वर्षात सर्वात मोठं शिवस्मारक उभारणार असल्याचं भाजपचे माजी खासदार SujayVikhe पाटलांनी शिर्डीमध्ये शिवजयंती निमित्तानं जाहीर केलंय. शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांना साई दर्शनाबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी एक अनोखी पर्वणी असणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. स्थानिकांना रोजगार उपलब्ध व्हावेत यासाठी लेझर शो सारखे नवीन प्रोजेक्ट सुद्धा राबवले जातील असं त्यांनी स्पष्ट केलंय.
जागेमध्ये पुढच्या एक वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यात मोठं स्मारक आपण उभारणार आहोत. शिवसृष्टी म्हणून शिवसृष्टी म्हणून त्याचं निर्माण केलं जाणार. जसं साईबाबांचा हा पुतळा या ठिकाणी आपण त्या त्रिकोणामध्ये उभारला, सेल्फी पॉईंट झाला, महाराष्ट्रामधला येणारा प्रत्येक साई भक्त त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापुढे भेट दिल्याशिवाय जाणार नाही, असं स्मारक आपण तयार करणार आहोत. त्याच्या कागदाची पूर्तता सुरू केली आहे. हे तुमच्यामुळे मिळालेलं मंत्रीपद आहे. जलसंपदा विभाग आपल्याकडे आहे, आपल्याकडे आहे, जागा आली, महसूलमध्ये होतो, जागा मिळाली, नगरपालिकेला देऊन टाकली गरिबांसाठी. थीम पार्कची वर्क ऑर्डर सुरू झाली, मिळालेली आहे. थीम पार्कचं काम या आठवड्यामध्ये तुम्हाला सुरू होताना पाहायला मिळेल आणि एक भव्य दिव्य लेझर शोचं थीम पार्क आपण उभारणार आहोत. हे कशासाठी आहे? आपल्या लोकांच्या रोजगारासाठी आहे.